नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या या ठिकाणी ठरलं तर मग मालिकेमध्ये खूप जबरदस्त आणि युनिक असा टर्न अँड ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मात्र बाप्पा आल्यामुळे घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण असतं. त्याचवेळी मात्र प्रतिमाच्या हाताने आता मूर्ती प्रतिष्ठान होते. त्यानंतर आता सगळेजण आरती करतात. मित्रांनो, आरती झाल्यानंतर प्रतिमाला मात्र काही जुने फोटो आणि अल्बम दाखवण्यात येतो. त्यावेळी मात्र आता इकडे रवीराज अतिशय लांब बसलेला असतो, कारण त्याला वाईट वाटत असतं की आपली बायको म्हणजेच या ठिकाणी प्रतिमा त्याला ओळखत नाही आहे. तर मित्रांनो, आता मात्र इकडे तो नाराज होऊन बसलेला असतो आणि याच गोष्टीमुळे आता मात्र घरचे सगळे मिळून प्रतिमाला जुने अल्बम दाखवतात. त्यामध्ये मात्र प्रतिमा सदून धजून बसली असते, म्हणजेच तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं आणि सिंदूरही भरलेलं असतं. तर मित्रांनो, आता मात्र इकडे रविराजसाठी सायली खूप डोकं लावून आता मात्र पुन्हा एकदा प्रतिमाचा मेकओव्हर करते. तिला छान साडी अगोदरच घातलेली असते. तर यानंतर मात्र मंगळसूत्र आणि सिंदूर सुद्धा लावण्यास सांगते. मित्रांनो, प्रतिमाला बघितल्यानंतर रविराजला दिवशी भरून येतं, रवीराज रडू लागतो. तर येणाऱ्या भागामध्ये असा काहीसा टर्न अँड ट्विस्ट लवकरच मालिकेमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच ऑफिशियल व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.